विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
ईश्वर स्वरूप भाविक हो, खरं तर एकनाथ महाराजांचा मी अभंग घेतला होता, त्या अभंगावर मी बोलत होतो. एकनाथ महाराजांचं जीवनचरित्र असंच आहे. एकनाथ महाराज हे प्रत्यक्ष भगवंताला प्रिय असणाऱ्या भक्ताच्या कुळामध्ये जन्माला आलेले आहेत, ज्यांच्या घरी प्रत्यक्ष देव काम करत होता. श्रीखंड म्हणून भगवान परमात्मा ज्यांच्या घरी काम करत होता. नाथ महाराजांची शांती, नाथ महाराजांची भक्ती ही अवर्णनीय आहे. नाथ महाराजांचा अधिकार सांगताना एक आवर्जून एक प्रसंग सांगितला जातो. मी अधिकार सांगतो नाथ महाराजांचा की पैठणमध्ये, नाथ महाराजांच्या पैठणमध्ये एक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीकडे परीस होता. परीस काय करतो? परीस काय करतो तर परीस हा लोखंडाला सोनं बनवतो, बरोबर आहे. एकाने संत आणि परीस हे सारखेत असं बोलले, पण एक महात्मा म्हणतो संत आणि परीस हे कधीच सारखे नाहीयेत. संत और परीस में बडो अंतर जान, संत और परीस में बडो अंतर जान, वह लोहा कंचन करे यह करे आपो समान. संत आणि परीस यांच्यामध्ये खूप अंतर आहे महात्मा म्हणतो. परीस काय करतो? लोखंडाला सोनं करतो, पण संत काय करतात? यह करे आपो समान, आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. हा संतांचा महिमा आहे. पैठणमध्ये त्या व्यक्तीकडे परीस होता आणि त्या व्यक्तीला तीर्थयात्रेसाठी बाहेर गावी जायचं होतं. आणि मग आपण जर तीर्थयात्रेला आपला परीस सोबत घेऊन गेलो तर वाटेमध्ये हा परीस हरवेल आणि आपलं फार मोठं नुकसान होईल. मग हा परीस आपण ठेवायचा कुठे? म्हणून पैठणमध्ये विश्वास ठेवण्यासारखी एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे एकनाथ महाराज. तो एकनाथ महाराजांकडे जातो आणि एकनाथ महाराजांना म्हणतो, नाथ महाराज मी तीर्थयात्रेला चाललोय आणि माझ्याकडे परीस आहे जो लोखंडाला सोनं करतो हे आपल्याला माहिती आहे. मी तीर्थयात्रेला माझा परीस सोबत घेऊन गेलो तर प्रवासामध्ये तो हरवेल आणि माझं फार मोठं नुकसान होईल, म्हणून हा परीस मी तुमच्याजवळ ठेवून जातोय. नाथ महाराज ठेवत नव्हते, पण त्याने आग्रहपूर्वक ठेवला आणि नाथ महाराजांना सांगितलं, मला यायला 1.5-2 वर्ष लागतील, तोपर्यंत माझा परीस तुमच्याकडे आहे, माझ्या परिसाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घेतला तरी चालेल. याचा अर्थ भाविक हो, त्यांनी नाथ महाराजांना पूर्ण परवानगी दिली की तुमच्याकडे जेवढं लोखंड असेल तेवढं तुम्ही सोन्याचं करून घेतलं तरी चालेल. कदाचित आता कोणाच्या तरी मनात आलं असेल की त्या काळात आपण पाहिजे होतो, नाही तर आत्ता परीस पाहिजे होता. आपण नावाला घरामध्ये लोखंड शिल्लक ठेवलं नसतं, सगळं सोनं करून घेतलं असतं. विनोदाचा भाग सोडून द्या, त्यातल्या त्यात माता भगिनी तर नावाला घरात लोखंड ठेवलं नसतं. आमचे सद्गुरू विनोदाने म्हणायचे, बाईला इतकं सोनं आवडतं की बाईच्या गळ्यामध्ये सोन्याचा पाटा आणि वरवंटा करून बांधला तरी ती खरडट चालेल, इतकं तिला सोनं आवडतं. आणि मग नाथ महाराजांनी तो परीस आपल्या घरातल्या देवाऱ्याखाली ठेवला आणि तीही व्यक्ती तीर्थयात्रेला निघून गेली.
ती व्यक्ती 1.5 वर्षानंतर तीर्थयात्रेवरून आली आणि नाथ महाराजांच्या घराच्या दारात उभी राहिली. नाथ महाराजांना आवाज दिला, नाथ महाराज लगबगीने आले आणि नाथ महाराजांना तो बोलू लागला, नाथ महाराज 1.5 वर्षापूर्वी मी तुमच्याकडे माझा परीस ठेवून गेलेलो आहे, तेवढा परीस तो तुम्ही मला आणून देता का? नाथ महाराजांना आठवलं की हो, ह्या व्यक्तीने आपल्याकडे त्याची वस्तू परीस ठेवलेली आहे आणि तो परीस आपण आपल्या घरातल्या देवाऱ्याखाली ठेवलेला आहे. नाथांनी उद्धवाला आवाज दिला, उद्धवा. उद्धव पळत पळत आला, जी महाराज. अरे बाबा, ह्या व्यक्तीचा ह्या व्यक्तीची एक वस्तू मी आपल्या देवाऱ्याखाली ठेवलेली आहे, तेवढी वस्तू आण आणि ह्या व्यक्तीला देऊन टाक. उद्धवाला आठवलं, अरे देवाऱ्याखाली काहीतरी वस्तू होती, पण ती वस्तू आपण देवाच्या निर्माल्याबरोबर गोदावरी नदीत टाकून दिली आहे. तेव्हा उद्धवाने सांगितलं, नाथ महाराज, देवाऱ्याखाली काहीतरी वस्तू होती बरं का, ती वस्तू काय होती हे मला ज्ञात नव्हतं, पण ती वस्तू मी देवाच्या निर्माल्याबरोबर देवाच्या फुलांबरोबर गोदावरी नदीमध्ये टाकून दिली. भाविको, तुमच्या लक्षात येते का? ती वस्तू होती परीस आणि तो परीस गोदावरी नदीत टाकून दिला. हे जेव्हा ज्याचा परीस होता त्याच्या कानावर पडल्यानंतर त्याला आनंद झाला असेल का? अहो त्याला आनंद झाला नाही, त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि तो एकनाथ महाराजांना बोलू लागला, नाथ महाराज अहो विश्वास ठेवावं तर कोणावर ठेवावा? सत्पुरुष म्हणून आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायला गेलो तर पण तुम्हाला पण माझ्या परिसाचा मोह आवरला नाही, तुम्हाला पण लोभ झाला, तुम्ही माझा परीस हडपला. नाथ महाराजांना तो नाही नाही ते बोलू लागला. तेव्हा नाथ महाराज म्हणले, जास्त बोलू नका, तुम्हाला तुमचा परीस पाहिजे ना, मी तुम्हाला देतो. नाथ महाराज त्या व्यक्तीला घेऊन गोदावरी नदीकडे गेले. गोदावरी नदीजवळ गेल्यानंतर कमरे इतक्या पाण्यात उभे राहिले, ओंजळभर पाण्यात वाकले, ओंजळभर दगड घेतले आणि त्या व्यक्तीला सांगितलं, या दगडांमधला तुझा जो परीस असेल तो तू घे. त्या माणसाने सोबत लोखंडाचे तुकडे आणले होते. त्यांनी पहिला लोखंडाचा तुकडा घेतला, एकनाथ महाराजांच्या हातून पहिला दगड उचलला, पहिला दगड पहिला लोखंडाच्या तुकड्याला लावला. आश्चर्य मायबापांनो, त्या पहिला लोखंडाचा तुकडा सोन्याचा झाला. त्याने दुसरा लोखंडाचा तुकडा घेतला, नाथ महाराजांच्या हातातून दुसरा दगड घेतला, दुसरा दगड दुसऱ्या लोखंडाच्या तुकड्याला लावला, दुसराही लोखंडाचा तुकडा सोन्याचा झाला. त्याने तिसरा लोखंडाचा तुकडा घेतला, एकनाथ महाराजांच्या हातातून तिसरा दगड घेतला, तिसरा दगड तिसऱ्या लोखंडाच्या तुकड्याला लावला, तर तिसराही लोखंडाचा तुकडा सोन्याचा झाला होता. भाविक हो, माझी गोष्ट संपली. मला फक्त संतांचा महिमा सांगताना, एकनाथ महाराजांचा अधिकार सांगताना एवढंच सांगायचंय, श्रद्धेने ऐका भाविक हो. अरे परीस काय करतो? परीस हा लोखंडाला सोनं बनवतो. ऐका भाविक हो, परीस हा लोखंडाला सोनं बनवतो, पण एकनाथ महाराजांसारख्या संतांचा जेव्हा दगडाला हात लागतो ना, तेव्हा ते दगडही परीस होतात. हा साधू संतांचा महिमा आहे. आणि असे साधू संत देवाला काय आवडतं हे आपल्याला सांगतात. काय आवडतं देवाला? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
भगवंताला भगवंताचं नाम घेतलेलं खूप आवडतं. भाविक हो, कलियुगामध्ये भगवत अनुभूतीचं अतिशय महत्त्वाचं साधन जर काय असेल तर ते भगवंताचं नाम आहे. महाराज म्हणतात, क्रता त्रेता द्वापारासी निषेध नाही नामासी, कलियुगी नामापासी चारी मुक्तिदासी स्वय होती. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या चारही मुक्ती भगवंताच्या नामस्मरणाने प्राप्त होतात. महाराज म्हणतात कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि हे नामस्मरण वारीच्या वाटेवर जाणारा प्रत्येक वारकरी हा घेत असतो. म्हणून pandharichi wari आणि पंढरीच्या वारीमधलं नामस्मरण हे अलौकिक असतं. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.